विचारपूस करायला गेलो त्यांच्या घरी, अ, रुबल नावा रुबल नावाचे कोणी ओळखीचे आहे का तुमच्या? तर अ, अचानक ओरडायला लागले आणि त्यांच्या घरातून पाच सहा माणसं निघले डंडे वगैरे घेऊन आणि सीधा मागे धावायला लागले. तर आम्ही मी तिथे गेलो माझ्या फ्रेंडकडे की का बरं मारत आहात, आम्ही तसे लोक नाही, आम्ही फक्त ॲड्रेस विचारायला आलो होतो. तर ऐकलं नाही, दोघालाही बेदम मारला आणि त्याला आम्हाला दोघालाही झाडाला बांधून ठेवलं आणि मारतच होते कंटिन्यू जोपर्यंत गाडी आली नाही पोलीसवाल्यांची. आणि आम्हाला चोरच म्हणत होते आणि शिवागाळ करणं आणि मारतच होते, काही बोलू नव्हते ते. त्यांना विचार म्हणत होतो की सर आम्ही तसे नाही, तर बोललं तर मारत होते.
हो सर. नाही, राहू दे.
काल संध्याकाळी नऊच्या सुमारास रामनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील पागलबागा नगर अष्टभुजा वाड येथे या ठिकाणी पंकज लांडगे आणि त्याचा मित्र अविनाश कल्लो हे एका व्यक्तीच्या शोधामध्ये गेले असता एका घरामध्ये जाऊन त्यांनी संबंधित व्यक्तीचा ॲड्रेस विचारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्या घरातल्या व्यक्तीने अनसिक्युअर फील होऊन किंवा कोणी अनोळखी व्यक्ती आले असे समजून त्याला काही मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये एक जो अविनाश कल्लो आहे तो साधारण जखमी झाला व पंकज लांडगे हा त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. या दृष्टीने रामनगर पोलीस स्टेशन येथे सदर घटनेची नोंद आहे. गुन्हा दाखल असून याच्यामध्ये चार आरोपीला आपण ताब्यात घेतलेला आहे. हे जे दोन अनोळखी व्यक्ती गेले, हे दोन अनोळखी व्यक्ती आले, त्या परिवाराला अनसिक्युअर फील झालं, चोर आले किंवा अशा काही भावना त्यांच्यामध्ये झाल्या, त्याच्यामधून त्याने त्याला एक मॅन हँडलिंगचा प्रयत्न केला त्या परिवाराकडून आणि त्याच्यामुळे हा पुढील प्रकार घडलेला आहे.
नाही, अगोदर काही भागामध्ये अशा अफवा आहेत की चोर फिरत आहेत, परंतु आपण त्या ठिकाणी सिक्युर पेट्रोलिंग लावलेले आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी फिक्स पॉईंट देखील आपण उभारलेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी आपण स्वतः मीटिंग घेऊन सांगत आहोत की अशा प्रकारची काही घटना नाही आहे. काही व्यक्ती येणार तर त्याच एरिया इलाख्यातले त्याच एरियामधले असणार, ते फिरत राहणार किंवा त्याच्या घरी जाण्यासाठी काही कोणी कामावून उशिरा येणार, त्याचा अर्थ चोर आले असा होत नाही. त्या तरी देखील आपण प्रत्येक ठिकाणी आपण पोलीस चौकी उभारलेली आहे, पेट्रोलिंग लावलेली आहे आणि आपण लोकांना अवेअरनेस पण केलेला आहे.